Elohim Bible Study तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उत्पत्ती अध्याय 13. अध्याय 13 मध्ये जाण्यापूर्वी आम्ही प्रार्थना करूया. पवित्र अतिपवित्र परमेश्वर देवाप्पा, प्रभू येशू, तू दयाळू आणि कृपाळू देव आहेस. हे परमेश्वरा, तू दिलेलं पवित्र वचन शिकण्यासाठी लागणारी सर्व कृपा तू आम्हाला दे अशी विनंती करते. ही प्रार्थना आमचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या पवित्र नावात मागते, म्हणून तू ऐक, आमेन. तर तुम्हा सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर ते करा, म्हणजे पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सहज प्राप्त होतील. चला तर मग आपण आज पाहूया उत्पत्ती आणि अध्याय 13. अध्याय 13चं हेडलाईन आहे अब्राम आणि लोट विभक्त होणे. तर पहा, विभक्त होणे याचा अर्थ आहे वेगळे होणे. तर या ठिकाणी अब्राम आणि लोट एकमेकांपासून वेगळे होतात ही घटना सांगण्यात आलेली आहे. तर तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सर्वजण हा अध्याय पूर्ण वाचून घ्या. तर पहा, या ठिकाणी अध्याय 13 वचन 1 आणि 2 सांगते की अब्राम आपली बायको, आपले सर्वस्व व आपला भावाचा मुलगा लोट याला घेऊन मिसर देशातून नेगेबकडे आला. म्हणजे त्याने मिसर देश सोडला आणि तो कळप, रुपे, सोने यांनी संपन्न होता. पहा, या ठिकाणी मिसर देश जे जगाचे प्रतीक आहे ते सोडून तो पुन्हा एकदा देवाच्या घराकडे आला होता. आणि वचन सांगते की तो मजल दर मजल करीत नेगेबपासून बेथेल पर्यंत आला. तर वचन सांगते ज्या ठिकाणी त्याने सर्वप्रथम वेदी बांधली होती आणि परमेश्वराच्या नावाने प्रार्थना केली होती त्याच ठिकाणी तो आलेला आहे. आणि अब्रामाबरोबर लोट जात असल्यामुळे त्यालाही देवाने आशीर्वादित केले होते आणि त्याचीही गुरे, ढोरे, मेंढरे यांची संतती वाढली होती आणि त्यांची संपत्ती एवढी झाली की त्या दोघांनाही एकमेकाबरोबर राहता येईना. आणि वचन सांगते की त्या देशामध्ये कनानी व पिरिजी याही लोकांची वस्ती होती, म्हणून त्या लोकांना तो प्रदेश राहण्यासाठी पुरत नव्हता आणि त्यांच्या गुराख्यांमध्ये सतत भांडण आणि तंटा होत होते. तर या ठिकाणी वचन सांगते की अब्राहमाने लोटाला सांगितले की पहा, सर्व देश तुझ्यासाठी मोकळा आहे, तर तुला हवे तिकडे तू जा. तू जर डावीकडे गेलास तर मी उजवीकडे जाईन आणि तू जर उजवीकडे गेलास तर मी डावीकडे जाईन. आणि पहा, लोटाने आपली दृष्टी वर करून पाहिले तर यर्देन नदीच्या जवळील खोरे त्याला खूप आवडले, कारण तेथे भरपूर पाणी होते.
आणि वचन सांगते की तो प्रदेश म्हणजे सदोम आणि गोमोर. सदोम आणि गोमोर ज्याला परमेश्वर देवाने स्वर्गातून अग्नी आणून नष्ट केलेला देश होता आणि नष्ट होण्यापूर्वी हा देश परमेश्वराच्या बागेसारखा आणि मिसर देशासारखा संपन्न होता. म्हणजेच त्या ठिकाणी खूप उत्तम अशा प्रकारची झाडे, फळे, फुले व नद्याही होत्या. आणि हाच देश लोटाने स्वतःच्या राहण्यासाठी निवडला होता. पहा, आता लोट त्या ठिकाणी अब्रामापासून वेगळा झाला आणि तो सदोमाकडे निघून गेला. उत्पत्ती अध्याय 13 आणि वचन 13 मध्ये असे लिहिले आहे की सदोमातील रहिवासी तर दुष्ट असून परमेश्वराविरुद्ध महापातक करणारे होते. पहा, या ठिकाणी सदोम देशाविषयी अधिक माहिती देण्यात आलेली आहे की त्या ठिकाणचे रहिवासी तर दुष्ट असून देवाला विरोध करणारे आणि देवाविरुद्ध वेगवेगळ्या प्रकारच्या पापांमध्ये गुंतलेले होते आणि अशा ठिकाणी जाण्याचा निर्णय हा लोटाने घेतला होता. तर पहा पुढे, लोट अब्राहमापासून वेगळा झाला. त्यानंतर परमेश्वर अब्राहमास म्हणाला, तू आहेस त्या ठिकाणातून उत्तरेकडे, दक्षिणेकडे व पूर्व आणि पश्चिमेकडे आपली दृष्टी लावून पहा, कारण हा जो सर्व देश तुला दिसत आहे तो मी तुला व तुझ्या संततीला देणार आहे. आणि पुढे देव म्हणतो की मी तुझी संतती पृथ्वीच्या रजकणासारखी करीन. कोणाला पृथ्वीची रजकणे मोजता आली तर तुझी संततीही मोजता येईल. या ठिकाणी अब्राहम हा 75 वर्षाचा वयोवृद्ध माणूस होता आणि नियमाप्रमाणे किंवा सृष्टीच्या क्रमाप्रमाणे आता त्याला मूल होणे अशक्य होते, कारण त्याची पत्नी सारा ही वयोवृद्ध झालेली होती. आणि पहा, तरी देखील परमेश्वर अब्राहमास आशीर्वाद देत आहे की तुझी संतती पृथ्वीवरील वाळूच्या कणांसारखी होईल आणि जर कोणाला वाळूचे कण मोजता आले तर तुझी संतती ही मोजता येणे शक्य होईल. तर पहा, कोणी सुद्धा व्यक्ती पृथ्वीवरील मातीचे कण किंवा वाळूचे कण मोजू शकत नाही. तर असे अगणित मुले परमेश्वर देवाने अब्राहमास दिले आणि ही जी संतती किंवा ही जी मुले आहेत ते आम्ही सर्वजण आहोत जे अब्राहमानंतर या पृथ्वीवरती आले आणि ज्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताला स्वतःचा तारणारा म्हणून स्वीकारले ते सर्वजण अब्राहमाची मुले आहेत. आणि पहा, या ठिकाणी परमेश्वर अब्राहमास म्हणाला, उठ, या देशाची लांबी रुंदी फिरून पहा, कारण मी ती तुला देणार आहे. मग अब्राहम मुक्काम करीत करीत हेब्रोन जवळ मम्रेच्या एलोन राईत येऊन राहिला आणि त्या ठिकाणी त्याने डेरा दिला व तेथे त्याने परमेश्वरासाठी पुन्हा एकदा एक वेदी बांधली आणि परमेश्वराचे आभार मानले. तर विद्यार्थी मित्रांनो, या अध्यायामध्ये आम्हाला समजते की परमेश्वराची इच्छा नेहमीच आमच्या जीवनात पूर्ण होते. पहा, अब्राम स्वतःच्या इच्छेने मिस्र देशात गेला होता, पण त्या ठिकाणातून परमेश्वराने पुन्हा एकदा त्याला कनान देशात घेऊन आला होता. आणि या घटनेतून आमच्या लक्षात येते की परमेश्वराचे नियंत्रण आमच्या जीवनात असते. या अध्यायामध्ये लोट हा अब्राहमाबरोबर राहिल्यामुळे आशीर्वादित झाला होता आणि त्यालाही खूप सारे गुरे, ढोरे, मेंढरे आणि खूप संपत्ती मिळालेली होती. तर नेहमी लक्षात ठेवा, आपणही अशाच लोकांच्या सहवासात राहा जे प्रार्थनेशील आहेत, जे देवाबरोबर चालतात आणि आशीर्वादाचं जीवन जगतात. तर नेहमी चांगल्या लोकांमध्ये राहिल्यामुळे आमचे जीवनही आशीर्वादित होते. तर आमचे निर्णय नेहमी योग्य असावे. पहा, लोटाने सदोम देश निवडला होता आणि वचन 13 सांगते की सदोमचे लोक हे दुष्ट होते आणि परमेश्वराविरुद्ध महापातक करणारे होते. तर लक्षात घ्या, आमचा प्रत्येक निर्णय हे आमच्या जीवनात आशीर्वाद किंवा शाप घेऊन येतात. तर या अध्यायातून आम्हाला शिकायला मिळते की आम्ही नेहमी योग्य निर्णय घ्यावा आणि परमेश्वराच्या परिपूर्ण इच्छेमध्ये जगावे. धन्यवाद.